आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
नमस्कार, मी समीक्षा कांबळे. चला जाणून घेऊया STAR ONE NEWS vartmanच्या ताज्या घडामोडी.
जागतिक मूकबधिर दिनानिमित्त सर्वोदय संस्थेची रॅली संपन्न. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील छत्रपती शिवाजी चौक येथे दिनांक 24/9/2024 रोजी खानापूर तालुक्यातील सर्वोदय मूकबधिर संस्थेच्या मार्फत रॅली काढण्यात आली असून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. मूकबधिर लोकांच्या समस्यांबाबत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील तसेच विटा पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणारे PSI Pooja Yedekar Mahajan madam यांना आपल्या समस्यांबाबतचे निवेदन देण्यात आले. बघा या मुकबधीर लोकांची काय मागणी आहे, तसेच वैभव पाटील हे काय म्हणालेत या लोकांच्या समस्यांबाबत. STAR ONE NEWS vartman.
कर्णबधीर दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा? दरवर्षी हा कर्णबधीर दिन आपण अत्यंत उत्साहात साजरा करतो. यावर्षी देखील अत्यंत उत्साहात हा दिन आपण साजरा करीत आहोत. आदरणीय सदाशिव भाऊ दरवर्षी या दिवशी उपस्थित असतात, पण आज काय महत्त्वाच्या कार्यक्रमानिमित्त बाहेर असल्यामुळं ते आज इथे उपस्थित नाहीत. पण त्यांच्या वतीनं सुद्धा तुम्हा सगळ्यांना या दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या लोकनेते हनुमंतराव पाटील आपले जे मूकबधीर शाळा आहे ते लायन्स क्लब ऑफ विटा सिटीनं चालू केलेली होती आणि आज सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं ती शाळा चालू आहे. अशा मुलांना निसर्गानं जो घाला घातलाय त्यांना याच्यापासून पुढं त्यांचं आयुष्य जगत असताना कुठेही कमीपणा वाटू नये म्हणून ही शाळा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवतोय. दरवर्षी अनेक मुलं या शाळेचा लाभ घेतात. आज अनेक वर्ष या शाळेच्या माध्यमातून आपण सर्वांना जी मदत केली त्याच्यामध्ये विट्यातील अनेक लोकांचा फार मोठा वाटा आहे. ही मदत भविष्यात अशीच चांगल्या स्वरूपात चालण्यासाठी या शाळेच्या वतीनं, लायन्स क्लबच्या वतीनं आणि लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी आपण यांना या स्वरूपात मदत करूया असा शब्द मी तुम्हाला देतो.
या कर्णबधिर दिनाच्या आपल्याला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा, आणि आपली ही जी संघटना आहे ही संघटना अशीच बळकट राहावी, त्याला लागेल ती मदत करायचा शब्द आपण देतो. भविष्यात विटे शहरामध्ये या संघटनेसाठी स्वतःची एखादी जागा असू शकते का, एखादा हॉल तिथं मिळेल का, की जेणेकरून वर्षभरामध्ये विटे शहरामध्ये हे जी मुलं आली, त्यांचे पालक आले किंवा काय कार्यक्रम घ्यायचा झाला तर आपल्याला तिथं त्यांना जागा उपलब्ध स्वतःची करून देता येईल, असं आपण त्यांना हे करूया. आणि आपल्या संस्थेमध्ये सुद्धा आज आपण 2 ते 3 जणांना कर्णबधीर आहेत त्यांना आपण काम करायची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. भविष्यात सुद्धा आपल्या लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या ज्या संस्था आहेत तिथं ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे त्याला आपण कामाची संधी उपलब्ध करून देऊ असा शब्द मी देतो. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा कर्णबधीर दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके, हा चला.
तर त्यांची अशी इच्छा आहे की त्यांना RTOचं ड्रायव्हिंग लायसन्स मिळावं.
आपण शासनाला तशी विनंती करू.
आणि त्याच्यानंतर पोलिसांनी जरी पकडलं तरी ते काही कम्युनिकेट करत असेल त्यांना त्यांची साईन लँग्वेज येत नसल्यामुळं तिथे त्या जास्त कर्णबधीर मुलं सफर्स करतात त्या ठिकाणी.
बरोबर. आम्हाला हे पोलीस स्टेशनला मी बघतो, याची माहिती घेतो.
हे RTOचं GR आहे.
तुम्हाला काय हो आहे.
कारण साताऱ्याला कर्णबधीर लायसन्स चालू झालेलं आहे, विट्यामध्ये अजून नाही चालू झालं आहे.
दिलेलं आहे, दिलेलं आहे. आम्ही आपण तसं जिल्हाधिकाऱ्यांना कळवू म्हणाव. आणि इथं मॅडम आहेत त्या पण त्यांच्या पद्धतीनं पोलीस अधीक्षक आहेत आपले जे
काही विद्यार्थी, शाळेतले विद्यार्थी आले आहेत, कर्णबधीर संस्थातले मुलं आले आहेत. आज वर्ल्ड डेफ डे म्हणून आज सगळे साजरा करतोय आपण. आज तुम्ही आलात, सगळ्यांना जेवणाची वगैरे सोय तुम्ही केलेली आहे, त्यामुळे तुमचे मनापासून आभार सर. आज तुम्हाला एक ओपनिंग बॅनरचं करायचं.
करूया ना, करूया.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.